समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पशुसंवर्धन विषयक एकदिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद कोल्हापूर व पंचायत समिती शिरोळ अंतर्गत अनुसूचित जाती उपयोजना व नवबौद्ध लाभार्थींना पशुसंवर्धन विषयक एकदिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम नृसिंहवाडी येथील अष्टविनायक हॉलमध्ये उत्साहात संपन्न झाले. प्रारंभी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करून प्रशिक्षणास सुरुवात करण्यात आली. यावेळी सहा आयुक्त डॉक्टर आर डी देशमुख व सहा आयुक्त डॉक्टर शरद सोनवणे यांनी पशुपालन व्यवसाय व्यवस्थापन यामध्ये गोठा, आहार व्यवस्थापन, जंत निर्मूलन, लसीकरण, स्वच्छता, स्वच्छ दूध उत्पादन, जनावरांचे आधार कार्ड म्हणजे जनावरांच्या कानात असलेला बिल्ला यासह शासनाच्या विविध योजनांची माहिती यावेळी सर्व पशुपालन व्यवसाय लाभार्थी यांना दिली. यावेळी उपस्थित पशुपालन व्यवसाय लाभार्थी नितीन कांबळे यांनी पशुपालन व्यवसायामध्ये शेणखत व दूध याचा कसा फायदा होतो, जनावरांकडून कशा प्रकारे जास्तीत जास्त उत्पादन घेता येते व त्यासाठी कशा प्रकारे जनावरांची काळजी घ्यावी याविषयी त्यांनी आपण करत असलेल्या पशुपालन व्यवसायाची माहिती सांगितली. यावेळी शिरोळ तालुक्यातील पशुवैद्यकीय अधिकारी, डॉक्टर्स, तालुक्यातील विविध गावातून पशुपालन व्यावसायिक लाभार्थी बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर पल्लवी कुरुंदकर यांनी आभार मानले. समाज कार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.